नमस्कार, मी snehankit खिलारे वडूज. Nilaksh आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण शर्मिला तानाजी शिंदे या मॅडमना घोटी खुर्द या गावामध्ये हेअर संदर्भात मेडिसिन दिले होते. त्यांनी मला न पाहता सात हजार रुपये किमतीचे त्यांच्या डोक्यांसाठी मेडिसिन्स घेतले होते. नक्की त्यांच्या हेअरफॉल जो होत होता आणि जो टक्कल पडला होता त्याच्यावरती त्यांना काय परिणाम जाणवले हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. मॅडम, तुम्हाला काय समस्या होती?
व केस गळती.
तुमचे केस गळायचे आणि टक्कल पडला होता पूर्ण.
केस गळत होते. टक्कल झालेलं.
दुर्गा सकटे मॅडमच्या माध्यमातून त्यांना आमच्याबद्दल माहिती कळाली आणि त्यांनी रेफरन्स देऊन आमच्याकडून ऑनलाईन मेडिसिन्स मागून घेतले. विश्वास ठेवून घेतलेल्या मेडिसिनचा परिणाम हा आहे की मॅडम जवळ येऊन दाखवा, इथं कसलेच केस नव्हते, ती आज एवढ्या लांबीपर्यंतचे केस त्यांना इथं आलेले आहेत की हे पूर्ण असं मऊ दिसायचं. दुसरे त्यांचे जुने फोटोज देखील तुम्हाला कॅप्शन करण्यात येतील की तुम्ही पाहू शकता कसलंच इथं केस नव्हती की जे केस त्यांच्या ह्या महिन्यामध्ये उगवलेले आहेत.
एका महिन्यात.
कुठल्याही प्रकारचे केमिकल ट्रीटमेंट न करता आयुर्वेदाच्या माध्यमातून त्यांना आलेला हा रिझल्ट अत्यंत चांगला आहे आणि त्या खुश आहेत. बरोबर, धन्यवाद.
हो.
अशा समस्यांबरोबर जर का कोण सामोरे जात असेल तर आमच्याशी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. Nilaksh Ayurveda, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.